नमस्कार, मनश्रीज रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी चकलीची भाजणी. तर ही चकली भाजणी तयार करताना धान्याचे योग्य असे प्रमाण आणि अचूक प्रमाण कसे घ्यायचे आणि हे पीठ दळून आणताना कुठली काळजी घ्यायची आणि कितपत बारीक हे पीठ दळून आणायचे ह्या सगळ्या गोष्टी पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. यासाठी मी 4 कप तांदूळ घेतला, हा कप वापरलेला आहे. तुम्ही अशा प्रकारची घरातील मध्यम आकाराची वाटी हे संपूर्ण धान्य मोजण्यासाठी वापरू शकता. त्यानंतर तांदळाच्या निम्मे प्रमाणात आपण या ठिकाणी चणाडाळ घेणार आहोत, म्हणजेच 1.5 कप या ठिकाणी मी चणाडाळ घेतली. चणाडाळीच्या निम्मे प्रमाणात आपल्याला मूगडाळ घ्यायची आहे, म्हणजेच 0.75 कप या ठिकाणी मी मूगडाळ घेतलेली आहे. मूगडाळीच्या निम्मे प्रमाणात आपल्याला उडीद डाळ घ्यायची आहे. तर उडीद डाळ देखील पाव कप आणि वरती 2 मोठे चमचे अशी घेतलेली आहे. ह्याचे वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते नक्की पहा. यानंतर 1 कप पोहे घेतलेत. नंतर 0.75 कप आपण या ठिकाणी साबुदाणा घेतला आहे. तर अशा पद्धतीने हे धान्यांचं आणि पोहे साबुदाण्याचं वजनी प्रमाण दिलेलं आहे, ते देखील पहा. त्यानंतर धणे आणि जिरे पाव कप आणि 2 मोठे चमचे घेतलेत. तर आता आपण हे संपूर्ण धान्य स्वच्छ धुवून घेऊयात. धान्य धुताना यामध्ये लागलेली संपूर्ण धूळ आणि पावडर निघून जातं, त्यामुळे ते छान स्वच्छ 2 ते 3 वेळेस पाण्याने धुवून घ्यायचं आणि मग चाळणीवरती छान नितळत ठेवायचं. तर एक 10 मिनिटामध्ये हे धान्य छान निथळून होतं. मी संपूर्ण धान्य धुवून ते चाळणीवर अशा पद्धतीने निथळत ठेवलं होतं. तुम्ही पाहू शकता अगदी कोरडं असं हे धान्य झालेलं आहे. आता हे संपूर्ण धान्य आपल्याला वाळवून घ्यायचं आहे, म्हणजेच कोरडं करून घ्यायचं आहे. पण हे शक्यतो आपल्याला उन्हात न वाळवता सावलीमध्ये छान कोरडं करून घ्यायचं आहे. तर फॅनखाली तुम्ही हे धान्य पसरवून ठेवून ते कोरडं करून घेऊ शकता किंवा मग रात्रभर जरी आपण हे असंच ठेवलं कोरडं करण्यासाठी एका सुती कापडावरती पसरवून तरी देखील ते अगदी सहज एक सकाळपर्यंत कोरडं होतं. तर आता मी या ठिकाणी एक सुती कपडा अंथरलेला आहे, त्यावरती हा संपूर्ण तांदूळ घातला आणि तो पसरवून दिलेला आहे. तर इथे हा जो तांदूळ वापरला आहे तो मी रोजच्या वापरातील कोलम तांदूळ वापरलेला आहे, ज्याचा भात अगदी मोकळा होतो. तुम्ही या ठिकाणी तुमच्या रोजच्या वापरातील तांदूळ वापरू शकता किंवा जाड तांदूळ, रेशनचा तांदूळ कुठलाही वापरू शकता. यानंतर आपण एका ताटामध्ये रुमाल अंथरला व त्यावरती चणा डाळ देखील छान अशी मोकळी पसरवून दिलेली आहे. यामुळे ही देखील डाळ अगदी कोरडी होते. आता ही डाळ पसरवून झाली. यानंतर आपण दुसऱ्या ताटलीमध्ये मूगडाळ देखील रुमालावरती छान पसरवून देणार आहोत आणि ही देखील अगदी काही मिनिटांमध्ये कोरडी झालेली आहे आणि छान पसरवून ठेवलेली आहे. आता यानंतरची जी उडीद डाळ आहे ती अगदी क्वांटिटी कमी असल्यामुळे मी ती चाळणीमध्ये अशीच ठेवली होती, तीच देखील छान अशी कोरडी होईल. अगदी 5 ते 6 तासामध्ये संपूर्ण धान्य आपलं छान कोरडं झालं आहे. आता हे भाजायला घेऊया. भाजण्यासाठी मी इथे गोल बुडाची कढई, मोठी अशी कढई गॅसवरती तापून घेतली आणि यामध्ये संपूर्ण तांदूळ घेतला. हलकासा ओलसर असा हा तांदूळ आहे, यातील मॉइश्चर बऱ्यापैकी निघून गेलं. आता हा तांदूळ आपल्याला गॅसवरती मंद आचेवरती भाजून घ्यायचा. सुरुवातीला 1-2 मिनटं गॅस मोठा करू शकता, कढईला तापमान छान व्यवस्थित मेंटेन होण्यासाठी. तर कढई छान तापली की मग गॅस अगदी कमी करायचा आणि मंद आचेवरतीच हे तांदूळ सतत हलवून छान खरपूस असे होईपर्यंत भाजून घ्यायचे. जसे जसे तांदूळ भाजले जातात ना, तसे तसा त्या तांदळाचा रंग पांढरट व्हायला सुरुवात होते आणि त्यानंतर हलकेसे पिवळे होतात. तर तुम्ही इथे पाहू शकता आपले तांदूळ बऱ्यापैकी भाजले गेलेले आहेत. याचा रंग देखील बदलला आहे, पिवळसर असा हा तांदूळ झाला आहे. आता हा तांदूळ एका मोठ्या ताटामध्ये आपण पसरवून दिला आहे. त्यामध्ये थोडीशी जागा करायची अशी मध्यभागी, म्हणजे या तांदळातील संपूर्ण मॉइश्चर निघून जाईल. आता आपण याच कढईमध्ये घेतलेली आहे हरभरा डाळ. अजिबात घाई नाही करायची, मंद आचेवरती छान भाजून घ्यायची आहे आणि सतत हलवायची, ज्यामुळे डाळीचा प्रत्येक कण व्यवस्थित भाजला जातो. तर ती देखील डाळ सोनेरी होईपर्यंत छान भाजून घेतली. ही डाळ भाजण्यासाठी मला जवळपास 7 ते 8 मिनटं लागलेली आहेत आणि तांदूळ भाजण्यासाठी जवळपास 10 ते 12 मिनटं लागली आहेत. तर ही डाळ देखील या मोठ्या ताटामध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर याच कढईमध्ये आपण मूगडाळ घातलेली आहे. मूगडाळ घातल्यानंतर ती देखील मंद आचेवरती छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. कुठेही गॅस मोठा करायचा नाही आहे, नाहीतर डाळ करपण्याची शक्यता असते. त्यामुळे मंद आचेवरती सतत हलवत ही डाळ भाजून घ्यायची आहे. तर एक 6 ते 7 मिनटं ही डाळ भाजण्यासाठी लागतात, कारण या डाळीचं आकारमान कमी असतं आणि पटापट ही डाळ सरकली जाते. तर इथे एक 6 ते 7 मिनटं होत आली आहेत आणि आपली डाळ जी आहे ते छान अशी भाजून झाली आहे. ती देखील मी या ताटामध्ये काढून घेतली आणि हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. यानंतर आपण याच कढईमध्ये घातलेली आहे उडीद डाळ. उडीद डाळ भाजण्यासाठी आपल्याला कमी वेळ लागतो, कारण याची क्वांटिटी कमी आहे. तर उडीद डाळ आपल्याला देखील अशाच पद्धतीने सोनेरी रंगावरती भाजून घ्यायची. ही भाजण्यासाठी मला जवळपास एक 5 मिनटं लागलेत. ही देखील आपण या मोठ्या ताटलीमध्ये काढून घेतलेली आहे. इथे संपूर्ण डाळी आपल्या भाजून झाल्या आहेत आणि छान पसरवून दिल्या आहेत, त्यामुळे यातील संपूर्ण मॉइश्चर निघून जाईल. आणि आता आपण भाजतोय पोहे. पोहे भाजण्यासाठी काही वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये छान पोहे भाजले जातात, कुरकुरीत असे होतात आणि पांढरे शुभ्र दिसतात, थोडे फुलतात देखील हे पोहे. तर हे पोहे भाजलेले आहे की नाही हे समजण्यासाठी थोडेसे पोहे हातावरती घ्यायचे आणि त्याचा चुरा करून पाहायचा. अगदी सहज बोटांनी ह्याचा बारीक चुरा होतो, म्हणजे समजायचं की आपले पोहे अगदी छान असे भाजले गेलेले आहेत. पोहे देखील भाजून झाले, ते देखील मी एका या ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर आपण भाजतोय साबुदाणा. साबुदाणा देखील आपल्याला मंद आचेवरती एक 4 ते 5 मिनिटांसाठी छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे.
दाताखाली चावून पाहायचा, त्याचा आवाज आला की समजायचं, कडक असा आवाज आला की समजायचं साबुदाणा छान भाजला गेला आहे. ह्याचे दाणे देखील छान फुलतात आणि टपोरे होतात. तर साबुदाणा भाजून झाला एक 3 ते 4 मिनिटामध्ये. यानंतर आपण भाजतोय धणे आणि जिरे. तर इथे पाव कप धणे घेतले आहेत. धणे भाजताना काही वेळ लागत नाही, कारण कढई छान तापलेली आहे आणि यामध्येच मी जिरे देखील घातले आहेत. ते देखील छान अगदी मिनिटभरामध्ये भाजून होतात धणे गरम असल्यामुळे. तर इथे संपूर्ण धणे आणि जिरे देखील भाजून झाले आहेत. आता हे धान्य आपल्याला छान थंड होऊ द्यायचं, यातील संपूर्ण मॉइश्चर निघून जाऊ द्यायचा आणि नंतरच घरघंटीवरून हे धान्य दळून घ्यायचं आहे. हे धान्य दळताना एक महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची, ती म्हणजे हे धान्य दळून आणताना ते कुठल्याही ज्वारी किंवा गहू अशा पद्धतीच्या धान्य दळलेलं असेल तर त्यावर ते अजिबात दळायचं नाही. त्याआधी थोडासा तांदूळ दळून घ्यायचा आणि मगच हे धान्य दळून घ्यायचं. तर हे धान्य दळताना याचं पीठ अगदी बारीक करायचं, शक्य होईल तेवढं बारीक हे पीठ दळून आणायचं. आणि आज आपण चकली भाजणी कशी करायची आणि त्यापासून पीठ कसं दळून आणायचं हे देखील पाहिलं. आता आपण पुढील भागात पाहणार आहोत खमंग खुसखुशीत चकली भाजणीपासनं ही चकली कशी तयार करायची आणि ती कशा पद्धतीने स्टोअर करायची. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.